किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा, अमोल भारती यांनी दिली माहिती. शिवसेना उबाठा गटाचे नगर शहर प्रमुख किरण काळे यांच्यावर बलात्काराचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झाला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयात हजर करण्यात येणार आहे, अशी माहिती शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की कर्जत येथील एका महिलेचे तिच्या पतीसोबत सतत वाद होते. ते वाद मिटवण्यासाठी संबंधित महिला किरण काळे यांची मदत घेत असे. दरम्यान माळीवाडा बसस्थानक येथे त्या महिलेला बोलावून घेत तिला चारचाकी गाडीतून किरण काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयात नेले आणि तिच्यावर बलात्कार केला, अशी फिर्याद त्या महिलेने दिल्यानंतर पोलिसांनी किरण काळेवर गुन्हा दाखल करून अटक केल्याची माहिती शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी दिली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Kotwali police station येथे काल एक पीडित महिला राहणार कर्जत या आल्या आणि त्यांनी किरण गुलाबराव काळे यांच्याबद्दल बलात्काराची तक्रार दिलेली आहे. त्यांचं फिर्यादीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की 2023पासून ज्या पीडित महिला आहेत त्यांचं त्यांच्या पतीशी जमत नव्हतं, त्यांचं भांडण होतं, पती त्यांना त्रास देत होते आणि या केसमध्ये मदत करण्याच्या अनुषंगानं ते किरण काळे यांच्याकडे गेल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी किरण काळे यांनी त्यांना माळीवाडा स्टँडवर बोलवून तिथं त्यांच्या चारचाकी गाडीमध्ये घेऊन जाऊन स्वतःच्या ऑफिसवर घेऊन जाऊन त्यांच्यावर वारंवार बलात्कार केलेला आहे. अशा अनुषंगानं फिर्याद दाखल झालेली आहे आणि त्या अनुषंगानं काल रात्रीच किरण काळे यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे. आज त्यांना पोलीस कोठडीसाठी न्यायालयात हजर केलं जाणार आहे.